सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
कणकवली आचरा रस्ता वाहतुकीस बंद झालाय. या मार्गावरील वरवडे पुलाचं काम अपूर्ण राहिल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी ठप्प झालाय. कणकवली ते आचरा आणि आचरा ते कणकवली इथं जाण्यासाठी कलमठ कुंभारवाडी मार्गे जावं लागणार आहे. त्यासाठी वाहन चालकांना चार किलोमीटरचा वळसा घालून जावं लागणार आहे. यंदा पावसाळ्यापूर्वी वरवडे येथील पुलाचं काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र यंदा पाऊस लवकरच चालू झाल्याच्या कारणानं हे काम अपूर्ण स्थितीत राहिलंय. गेले सहा महिने वरवडे येथील जुना पूल तोडून तिथं नवीन पुलाची उभारणी केली जाते. त्यासाठी नदीपात्रातून पर्यायी रस्ता काढण्यात आला होता. गेले चार दिवस होत असलेल्या मुसळधार पावसामुळे तो रस्ताही वाहून गेलाय. तर वरवडे पूल अपूर्ण असल्यानं येथील वाहतुकीचा मार्ग बंद करण्यात आलाय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.